म्हणजे खरं म्हणजे मला पहिल्या 2-4 फळीतले मुख्य कार्यकर्ते दिसतात तुम्ही. कार्यकर्ते त्या पक्षाच्या कॉन्टॅक्टमध्ये प्रचंड विश्वास आहे तुमच्यावरती फडणवीसांचा.
विश्वास असणार की.
काय माया प्रेम काय आहे काय नेमकं फडणवीसांचं तुमचं?
अरे तो नेता आमच्यासाठी खूप वेगळा आहे. उलट माझ्यामुळेच त्यांना त्रास होतो, लोक त्यांना टार्गेट करतात, परंतु महाराष्ट्राचं काही कल्याण होईल ते या माणसाकडून होईल.
पण ते त्यांना टार्गेट झालं तर तुम्हाला फोन करत नाहीत का, अरे बस करा हे म्हणून?
नाही साहेब झापतेत की मला,
किती वेळाला सापला?
बऱ्याच वेळा झापले.
तुमचं काय उत्तर असतं?
नाही नाही, परत हे मला डिवोर्स मी बसत नाही मग.
मग हे तुम्ही त्यांना सांगता
नाही नाही नाही, साहेबांना मी काय सांगत नाही, मी ठीक आहे म्हणतो,
का? मध्ये ते तुम्हाला म्हणाले तुम्हाला फार मोठं राजकीय कारकीर्द आहे, पडळकरांनी जरा जपून बोलायला पाहिजे. मला वाटलं तुम्ही थांबचाल, पण पुन्हा ते उत्तर सभेमध्ये त्याच्यावरून अजून स्फोटक भाषण.
मग बोलतोय ना. अहो मग तुम्ही मला शिव्या देणार इथं साहेबांच्या बद्दल काही बोलणार, मग मी गप बसायचं का सांगा तुम्ही? हे कधी झालं? 18 तारखेला. 19 तारखेला साहेबांचा मला फोन आला, तू या विषयावरती बोलू नको. मी मीडियात सांगितलं, साहेबांचा मला फोन आले, मी या विषयात बोलत नाही. त्यांनी 22 तारखेला सभा घेतली सांगलीमध्ये. 22 आई म्हणून शिव्या, तुम्ही ऐका की सगळं ते साहेबांच्या विषयी चुकीचं, साहेबांच्या सौभाग्यवतींच्या विषयी चुकीचं. मला गोप्याशिवाय तर कोणच बोलत नव्हतं त्या सभेमध्ये. 22 झाली, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 1 पर्यंत मी काहीच बोललो नाही की. ही सुसंस्कृत नेता कोणी बोलला नाही, अरे त्याला विधानसभेचा आमदार आहे त्याला गोप्या म्हणू नका, साहेबांच्याबद्दल चुकीचं बोलू नका, साहेबांच्या वहिनीच्याबद्दल काही चुकीचं बोलू नका, असं कोणच बोललो नाही. आम्ही निषेध करतो, एकदम संस्कारी हे लोक होते, काहीच बोलले नाहीत.
संस्कारी शब्दाला बरेच तुम्ही वजन देऊन बोलताय.
नाही नाही नाही, हे लय झालंय हो, अति झालंय संस्काराचं.
<laughs>
महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राचे संस्कार सगळं माहीत आहे तुमचं. हळूहळू हळूहळू सगळं काढतोय मी, काय ठेवणार नाही शिल्लक. सगळे तुम्ही काय काय कल्याण केलंय, कधीपासून केलंय, सगळं काढायचं आहे मला, म्हणजे हळूहळू काढायचं आहे.
तुम्ही थांबणार नाहीत आता.
हे नाही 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 नाही, ह्यांचं सगळं उघडं करून टाकायचं आहे. गावात जायच्या लायकीची हे राहिली नाही पाहिजेत आणि राहणार नाहीत, माझा शब्द आहे. हे जे आता रुबाबात फिरतेत का नाही, बेंद्राला सणाला कसा बैल असा झुलीविली घालून असा चालतो, तसं हे चाललंय ह्यांचं. यांना सगळं उघडं करायचं आहे, काय ठेवायचं नाही यांचं शिल्लक.